बातमी sangलीतून आहे. शासनाच्या जलजीवन मिशन योजनेच्या कामाचे एक कोटी चाळीस लाख रुपयांचं बिल थकल्यानं ठेकेदारानं आत्महत्या केली आहे. शेतात गळफास घेत आत्महत्या केली आहे. वाळवा तालुक्यातल्या तांदुळवाडी या ठिकाणची ही घटना आहे. हर्षल पाटील असं ठेकेदाराचं नाव आहे. हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन योजनेचं काम केलेलं होतं, परंतु त्यांनी केलेल्या कामाचे जवळपास एक कोटी चाळीस लाख रुपयांचं बिल त्यांना अद्याप मिळालेलं नव्हतं. त्यामुळे ते गेल्या काही दिवसांपासून नैराश्यामध्ये सुद्धा होते. अखेर काल रात्री त्यांनी शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन योजनेची कामं करण्यासाठी खासगी सावकाराकडून जवळपास पासष्ट लाखांचं कर्ज घेतलेलं होतं आणि त्यातून त्यांनी ही कामं पूर्ण केलेली होती. पण या कामाची रक्कम शासनानं त्यांना गेल्या वर्षभरापासून दिलेली नव्हती, त्यामुळे ते नैराश्यामध्ये सुद्धा होते आणि यातूनच त्यांनी त्यांच्या मित्रांना मी आत्महत्या करतो, हे शासन काय पैसे देत नाहीये, ज्यांच्याकडून पैसे घेतले ते लोक मला पैशासाठी तगादा लावतात, याबाबत सुद्धा वडिलांना काही सांगू नका असं सातत्यानं मित्रांना सांगत होते. शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा शासनानं कामाचं बिल न दिल्यानं अखेर ठेकेदारानं टोकाचं पाऊल उचलत आपलं जीवन संपवलंय.
माननीय हर्षल पाटील वय वर्ष पस्तीस वर्ष यांनी काल sangli येथे गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. याचं कारण म्हणजे जलजीवन मिशनमध्ये त्यांचे जवळपास दीड कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते आणि ते बिल मागण्यासाठी ते कायम तगादा लावत होते शासनाकडे, परंतु शासनाने बिल दिलेले नाही. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्राम विकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास एकोणनव्वद हजार कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत आणि गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे.
हर्षल पाटीलची आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे, हा सदोष मनुष्यवध आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली? जलजीवन मिशनमध्ये केलेल्या कामाचे पैसे त्याला वेळेत काय मिळू शकले नाहीत? त्याला कोण जबाबदार आहेत? कोणते मंत्री जबाबदार आहेत? कोणते अधिकारी जबाबदार आहेत? त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हे दाखल करणार आहेत का? त्यांना खरोखर न्याय द्यायचा असेल, एक कोटी चाळीस लाख तुमच्याकडे नाही सरकारच्या खात्यामध्ये.
हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की हर्षल पाटील त्यांचं नाव आहे, तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओंशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.